नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 250 ग्रॅम फ्लावर घेतलेला आहे आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि चॉपरमध्ये घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरला जरी केलं तरी चालेल, पण कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. त्याच्यामध्ये एक मिडियम आकाराचा कांदा टाकणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तरच कांदा टाका, नसेल आवडत तर नाही टाकला तर चालेल. आता हे चॉपरला काय करणार आहे, एकदम मी बारीक करून घेणार आहे. चॉपरला बघा मी बारीक करून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत एकदम बारीक करून घ्यायचं. मिक्सरला जरी केलं तर एकदम असं पाणी होऊन देऊ नका, असं झालं पाहिजे बघा बारीक. आता हे काय करते का वाडग्यामध्ये मी काढून घेते. वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत आहे बघा हे. ह्याचं काय पाणी बिणी पिळून नाही काढलेलं बिलकुल. आता ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये छोटा 2 चमचे टाकायचे आपल्याला जिरे धने पावडर, त्यात टाकायचे हळद, त्यात टाकणारे थोडीशी हिंग पावडर, आलं लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही थोडंसं जिरं जरी कुटलं तरी पण चालू शकते. ह्यात टाकणारे छोटा अर्धा चमचा आमचूर पावडर, म्हणजे एकदम चटपटीत असं मस्त लागेल. त्यात टाकणारे एक मुठभर कोथिंबीर, थोडीशी कमी जास्त केली तरी चालेल. छोटे छोटे बारीक एकदम तिरटं पण मी घेतलेले आहेत. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. त्यात टाकणारे मी मिरची पावडर एकदम थोडीशी घेतलेली आहे, छोटा अर्धा चमच्याला पण अशी कमी घेतलेली आहे. त्यात टाकणारे 2 चमचे मी बेसन पीठ आणि एक वाडगं भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यातलं थोडं थोडं टाकायचं आपल्याला कालवत कालवत असं. अर्ध्या वाडग्यापेक्षा जास्त असं मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्यात टाकणार आहे 1.5 चमचा मी सफेद तीळ, थोडंसं कमी जास्त केले तरी पण चालतील. आणि ओवा घेतलेला आहे, थोडंसं चोळून टाकायचा. ह्याच्यामध्ये एकदम थोडीशी तुम्ही मिरेपूड जरी टाकली तर चालेल, पण जास्त टाकू नका, थोडीशी टाका. ती नसेल टाकायची तर गरम मसाला पावडर जरी टाकला तरी चालेल. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाहीये. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आता थोडं थोडं पाणी आणि आपल्याला ह्याचा घट्ट गोळा असा करून घ्यायचा, मळून घ्यायचं चांगलं. मस्त असं बघा मळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण एक वाडगं जरी पीठ टाकलं तरी पण चालू शकते. थोडंसं ठेवलेलं आहे एक छोटे वाटीभर, आता पूर्ण पीठ टाकलेलं आहे, एवढा मोठा गोळा झालेला आहे बघा. तर ह्याच्यावर आपण काय करूया, तेल लावून घेऊया. थोडंसं तेल लावून टाकायचं ह्याला आणि एक साईडला काय करायचं आपण ठेवून देऊया आणि लगे बनवायला घ्यायचं बरं का, नाहीतर लय वेळ ठेवायचं नाही. असं लाटून घेऊया आता आपण पराठा. तर बघा अशा पद्धतीत गोळा घेतलेला, छोटे छोटे केले तरी चालतील, मी थोडासा मोठाच करणार आहे. आणि खाली टाकायचं आपल्याला गव्हाचं पीठ. तुमच्याकडं जर थालपीठाचे भाजणीचं पीठ असेल तरी पण चालू शकते. गव्हाचं पीठ न टाकता तुम्ही ती जरी टाकलं तरी चालेल. आता 3 पीठं मिक्स करून जरी बनवलं तरी चालेल. जास्त जाड लाटायचे नाहीत, पातळ लाटायच्या, मस्त लाटल्या जातात. नुसतं तेलावरसुद्धा लाटल्या जातात, पीठ पण लावायची गरज नाही आहे. तर आता मी लाटून घेते. मस्त बघा असं मी लाटून घेतलेला आहे. जास्त जाड पण नाही, जरा पातळ पण नाही आणि मोठं मोठं केलेलं आहे. टिफिनला द्यायला एकदम छोटे छोटे केले तरी चालतील, पण खूप चविष्ट बरं का. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट जरूर करा मला की हा पराठा तुम्हाला कसा वाटला. त्यात आपण भाजून घेऊया. तवा ठेवलाय बघा गरम करायला आणि चांगला गरम झालेला आहे. गॅस करते थोडासा बारीक आणि हे तेल पहिलं पसरून घेते. तेलाच्या जागी तुम्ही बटर लावला तरी चालेल किंवा तूप जरी लावलं तरी चालेल. नाश्त्यासाठी म्हणा छान होतं बघा, असं पकडायचं आणि टाकायचं. गॅस करणार आहे आता मीडियम आणि आपण याला चांगला खरपूस भाजून घेऊया. पलटी करून घेऊया. बघा मस्त असा भाजला गेलेला आहे. असं फिरवून फिरवून सुद्धा आपण भाजू शकतो. तर आता हे खालची साईड पण मी चांगली भाजून घेते. आता आपण खालची साईड भाजली का बघूया, पण वरनं थोडंसं मी आता हे तेल लावून घेते, कारण आपण पहिलेच थोडंसं तव्याला फक्त लावलं होतं. बघा मस्त असा भाजलेला, एकदम असा खरपूस भाजून घ्यायचा आणि मऊ राहतो बरं का, कडक बिडक बिलकुल होत नाही, अजिबात कडक होत नाही आणि मस्त एकदम असं तुम्ही टिफिनला जरी नेला चालते, नाश्त्याला जरी केला तरी चालते. बघा मस्त असा झालेला आहे. अशा पद्धतीत मी राहिलेले सगळे बनवून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.